रेवती म्हणाली, ऐकलंस का? मी आता माहेरी जात आहे, परत कधीच येणार नाही. मला घ्यायला सुद्धा येऊ नकोस. मंगेशने निराश होऊन विचारलं, का? रेवती ओरडली, मला तुमच्यासारख्या अशिक्षित गावंढळ माणसाबरोबर राहायचं नाही. आता घटस्फोट घेऊन मी माझं आयुष्य नव्याने सुरू करणार आहे. मंगेश काहीच न बोलता तिच्याकडे एक टक लावून पाहत होता. पण जेव्हा रेवतीने सामान पॅक करायला सुरुवात केली तेव्हा तो म्हणाला, मी तुला सोडायला येतो. एकटी गेलीस तर मनाला चिंता राहील. रेवती म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या. मी स्वतःची काळजी घेऊ शकते. आणि लक्षात ठेवा, तुमच्या गोड बोलण्याला मी बळी पडणार नाही. मी एकदा का माहेरी गेली की घटस्फोटाचे कागद पाठवून देते. एवढं बोलून रेवती बॅग घेऊन एकटीच घर सोडून निघाली आणि मंगेश दरवाजात उभा राहून फक्त ती दिसेनाशी होत नाही तोपर्यंत तिच्याकडे पाहत राहिला. माहेरी पोहोचल्यानंतर रेवतीच्या बाबांनी तिला विचारलं, बाळा एकटीच आलीस? जावई बापू का आले नाहीत? बाबांच्या ह्या प्रश्नाने रेवती गोंधळून गेली आणि गोंधळलेल्या अवस्थेतच म्हणाली, त्यांना दुकानातून वेळच मिळत नाही म्हणून मी एकटी आले. रेवतीचे असे उत्तर ऐकल्यानंतर तिच्या बाबांनी तिला पुढे काहीच विचारले नाही. पण रेवतीच्या आईच्या मनात शंका आली. तिने मंगेशला फोन करून विचारलं, जावई बापू रेवतीला एकटीला का पाठवलं? काही वाद झाला का? मंगेश शांतपणे म्हणाला, नाही आई, सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे दुकानात फार काम आहे. बरं झालं ती व्यवस्थित पोहोचली, नाहीतर माझं मन अस्वस्थ होत होतं. रेवती आणि मंगेशच्या लग्नाला 8 महिने झाले होते. लग्न खूपच गडबडीत पार पडलं होतं. रेवतीच्या बाबांना मंगेश कमवता वाटला होता म्हणून त्यांनी लग्न ठरवलं. पण रेवतीला लग्नावर आक्षेप होता, पण तिचं म्हणणं कोणीच ऐकलं नाही. मंगेश दिसायला सावळा, अभ्यासात मागे आणि 9वी नापास होता. रेवतीच्या वडिलांना वाटलं लग्नानंतर सगळं ठीक होईल, पण तसं घडलं नाही. मी परत येणार नाही असं स्पष्ट सांगून रेवती माहेरी निघून आली होती. तिच्या मैत्रिणी लग्नाच्या वेळी तिला टोमणे मारत होत्या, कसला नवरा मिळाला आहे तुला, तुला तो अजिबात शोभत नाही. रेवती सुंदर होती, उंच, गोरी, रेखीव बांधा, डोळे मोठे. ती मंगेशपेक्षा शिकलेली होती, त्यामुळे तिला आपल्या दिसण्याचा आणि शिक्षणाचा खूप गर्व होता. ह्याच कारणाने लग्नाच्या पहिल्याच रात्री तिने मंगेशला स्पष्ट सांगितले होते, मला तुम्ही अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे तुम्ही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्नही करू नका. त्यामुळे मंगेशने लग्नानंतर रेवतीला कधी हात लावला नव्हता. लग्न होऊन दोघेही वेगवेगळे झोपत होते. 8 महिन्यापासून रेवती सासरी ऐशो आरामात राहत होती. ती कोणतेच काम करत नव्हती. अंघोळी करून आरामात तिच्या खोलीत झोपून राहायची. घरकामाची सर्व जबाबदारी सासूबाई आणि नणंद सांभाळत होती. त्या एवढे करत होत्या तरीही रेवती सतत त्यांच्याशी वाद घालत असायची.
पण त्या 8 महिन्यात तिला कोणतेही कारण देण्यात आलं नाही. म्हणतात ना, नवरा बायकोचे नखरे उचलतो, पण इथे तर सासू, ननंद आणि दीर तिचे सर्वच रेवतीचे नखरे उचलत होते. असे असूनही शेवटी रेवती काही कारण न देता माहेरी आली. पण माहेरी मात्र तिला तसा आराम नव्हता. इथे तिला आईला घर कामात मदत करावी लागत होती. रेवतीला माहेरी येऊन 1 महिना झाला होता, पण अजूनही रेवतीची आई बाबांना सांगण्याची हिंमत झाली नाही की ती मंगेश सोबतचं नातं कायमचं तोडून आली आहे. काही दिवसांनी तिच्या काकाच्या मुलाचं लग्न होतं आणि मंगेशलाही निमंत्रण दिलं गेलं होतं. रेवतीला वाटलं होतं की त्याने लग्नाला येऊ नये, पण लग्नाच्या 2 दिवस आधीच मंगेश आला. संधी साधून रेवतीने त्याच्याशी एकांतात बोलायला सुरुवात केली. मी तुमच्या सोबतचे सर्व नाते तोडून आले आहे, मग तुम्ही इथे का आलात? मंगेश शांतपणे म्हणाला, तू हे नातं तोडलं आहेस, पण हे घरच्यांना सांगितलं नाहीस ना, त्यामुळे त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देऊन न येणे हे माझ्या संस्कारामध्ये नाही. रेवती चिडून म्हणाली, काही असो पण माझ्या जवळ यायचा प्रयत्नही करू नका. एवढं बोलून रेवती तिथून दूर निघून गेली. मंगेश काय विचार करून लग्नाला आला होता हे मात्र कोणाला समजलं नव्हतं. खरं तर लग्न त्याच्या स्वतःच्या मेहुण्याचंच नव्हतं, रेवतीच्या काकाच्या मुलाचं लग्न होतं. पण तरीही मंगेश मन मोकळेपणाने खर्च करत होता. त्याला 3 साडू होते, एक रेवतीचे भाऊजी आणि उरलेले 2 काकांचे जावई. मंगेश या सर्वांना पिण्यासाठी पैसे देत होता. महागडी आणि फुकटची नशा करण्यासाठी सगळे त्याच्या आसपास फिरत होते. मंगेश स्वतः कोणतीही नशा करत नव्हता, पण त्याने पिणाऱ्याला मनसोक्त पिण्याची व्यवस्था करून दिली होती. त्यानंतर मंगेश लग्नामध्ये मनसोक्त नाचला होता. त्याला नाचताना पाहून सगळ्या मुली रेवतीला चिडवत म्हणाल्या, ताई भाऊजी तर देशी आहेत, पण नाचताना एकदम कामदेव वाटत आहेत. मंगेश सावळ्या रंगाचा असला तरी शरीरयष्टी एकदम आकर्षक होती. तेव्हा रेवती आपल्या लहान बहिणींना म्हणाली, तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही तुमच्या भाऊजींना खुशाल तुमच्याजवळ ठेवून घ्या. रेवती पुढे म्हणाली, मला तर त्यांच्यात काहीच विशेष वाटत नाही. तेव्हा तिच्या काकांची एक मुलगी म्हणाली, ताई खोटं बोलू नकोस, खरंच मंगेश भाऊजी खूप देखणे आहेत आणि त्यांना व्यसन पण नाही. तिकडे बघ, बाकी सगळे जावई नशेत डोलत आहेत. सगळ्या बहिणी आपापसात गप्पा मारत होत्या. तेव्हा मंगेश त्यांच्याजवळ आला आणि त्यांनी एक मोठी पिशवी रेवतीला देत म्हटलं, अगं ही सुंदर साडी तुझ्यासाठी आणली आहे, द्यायला विसरलं होतं. ही साडी नेसून बघ, तुझ्यावर खूप शोभून दिसेल. असं म्हणत त्यांनी साडीची पिशवी रेवतीच्या हातात दिली आणि निघून गेला. जर मंगेशने ती साडी रेवतीला एकांतात दिली असती तर रेवतीने ती साडी कदाचित फेकून दिली असती, पण सर्वांसमोर दिल्यामुळे ती काहीच बोलू शकली नाही. रेवतीच्या काकाची मुलगी, जिचं नुकतंच लग्न झालं होतं, ती म्हणाली, अगं बघू तरी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलं आहे. मग तिने रेवतीच्या हातातून ती पिशवी जबरदस्तीने घेतली.
पिशवी उघडली, साडी पाहिली आणि चकित होऊन ओरडली, अरे बापरे, ही तर खूप महागडी साडी आहे. या साडीची किंमत 15,000पेक्षा जास्त असणार. इतकी महागडी साडी मी तर कधी पाहिली सुद्धा नाही. तेव्हा रेवती म्हणाली, तुला आवडली असेल तर तूच नेस. तिची बहीण हसून म्हणाली, वेडी आहेस का? तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी एवढ्या प्रेमाने आणलेली साडी मी कशी नेसू शकते? तूच एकदा नेसून बघ, नंतर मला दे. मी साडी नेसून फोटो काढीन. तुझा नवरा खूपच चांगला आहे. तिच्या बहिणीने रेवतीला तुमचे नवरा बायकोचं प्रेम असंच 100 वर्ष टिको असा शुभ आशीर्वाद दिला. मात्र रेवतीला तिचा या शब्दाचा राग आला. तिने मनातच म्हटलं, 100 वर्ष हा शाप का दिलास? रेवती काहीच न बोलता ती साडीची पिशवी पटकन हिसकावून घेतली आणि तिथून खाली खोलीत निघून गेली. खोलीत जाऊन तिने त्या साडीला पुन्हा पुन्हा पाहिलं. तो तिचा आवडता रंग होता. शेवटी लालसेपोटी हार मानत तिने अखेर ती साडी नेसली आणि आरशासमोर उभं राहून स्वतःला निरखून स्मितहास्य करू लागली. त्या साडीत रेवती राजकुमारीसारखी दिसत होती. रेवती ती साडी नेसून बाहेर आली तेव्हा सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. काही बायका तिला पाहून तिच्यावर जळू लागल्या होत्या. रेवतीने मंगेशला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठेही दिसला नाही. तेव्हा तिच्या मनात विचार आला, बरं झालं त्याने मला साडी नेसलेली पाहिली नाही, नाहीतर त्याला वाटलं असतं की मी त्याला सोडण्याचा निर्णय बदलला आहे. काकाच्या मुलाचे लग्न आनंदात पार पडले. मंगेश जाण्याची तयारी करत होता तेव्हा अचानक रेवतीचे बाबा येऊन म्हणाले, जावई बाप्पू, रेवतीला बरोबर घेऊन जा, तिला माहेरी येऊन खूप दिवस झाले आहेत. मुली लग्नानंतर त्यांच्या सासरीच चांगल्या वाटतात. त्यावर मंगेश म्हणाला, बाबा मला लवकर निघायचं आहे, ती नंतर येऊ शकते. मात्र रेवतीचे बाबा ठाम राहिले, नाही, तुम्ही रेवतीला तुमच्या बरोबर घेऊनच जा, मी तिला बोलवतो. त्यांनी रेवतीला बोलवलं तेव्हा रेवतीने ठामपणे नकार दिला. बाबा, मी यांच्या बरोबर जाणार नाही, मला यांच्यासोबत राहायचं नाही. असं म्हणताच तिच्या बाबांचा राग अनावर झाला. त्यांनी रेवतीवर हात उचलायला घेतला, पण मंगेशने त्यांचा हात पकडला आणि नम्रपणे म्हणाला, माफ करा बाबा, रेवती अजूनही माझी बायको आहे आणि मी तिच्यावर तुम्हाला हात उचलू देऊ शकत नाही. तेव्हा रेवतीचे बाबा तिला पुन्हा आदेश देत म्हणाले, रेवती आज जाऊन तयार हो आणि मंगेश रावांबरोबर निघून जा. पण रेवती ठाम राहिली, मी कोणत्याही परिस्थितीत याच्यासोबत जाणार नाही. जर तुम्ही मला जबरदस्तीने पाठवायचा प्रयत्न केला तर मी माझं काहीतरी बरं वाईट करून घेईन. हे ऐकून मंगेश शांतपणे तिथून निघून गेला आणि हा सगळा प्रकार लग्नात आलेल्या नातेवाईकांनी पाहिला. आता सगळीकडे हे चर्चेत येणार होतं. नवरा बायकोच्या नात्याची आवड निवड ही साधारण बाब होऊन गेली होती आणि आता मंगेश व रेवतीच्या नात्यात काहीच उरलं नव्हतं. मंगेश निघून गेल्यानंतर रेवतीच्या माहेरच्या लोकांनी तिला खूप समजावून पाहिलं, पण ती हट्ट सोडायला तयार नव्हती. एक महिना निघून गेला, मग एक वर्षही निघून गेला, पण रेवती सासरी गेली नाही. एक दिवशी रेवतीची मोठी बहीण रडत माहेरी आली आणि म्हणाली, तिच्या नवऱ्याने नशा करून त्याने आपल्यावर हात उचलला. हे ऐकताच रेवतीला आपल्या बहिणीच्या नवऱ्याचा खूप राग आला.
ती त्यांना आदर्श मानत होती. मॉडर्न विचाराचे, देखणे आणि सभ्य. पण बहिणीवर हात उचलल्यावर ती त्यांचा तिरस्कार करू लागली. एक दिवस तिची बहीण म्हणाली, माझं तर नशीबच फुटकं आहे. मी माहेरी येऊन राहिली आहे, पण तू तर एक हिरासारख्या मंगेशला सोडून इथे बसली आहेस. मंगेश सारखा नवरा लाखात सापडणार नाही. तेव्हा रेवती तिरस्काराने म्हणाली, ताई, तो गावंढळ मला 1% सुद्धा आवडत नाही. मग अशा माणसासोबत मी कशी राहू? तिची बहीण शांतपणे म्हणाली, आता तुमचं लग्न झालं आहे, जन्माचे बंधन बांधले गेले आहे. 8 महिने तुम्ही सोबत राहिला आहात. रेवती उत्तरली, हो, 8 महिने आम्ही एकत्रित राहिलो आहोत, पण मी त्यांना माझ्या जवळ सुद्धा येऊ दिलं नाही. रेवतीचे असे बोलणे ऐकून तिच्या बहिणीला धक्का बसला. ती विचार करत म्हणाली, अगं, त्याने कधीच तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केला नाही का? रेवतीने शांतपणे उत्तर दिले, नाही, त्यांनी एकदा मला सांगितलं होतं, ज्या दिवशी मी तुझ्या मनात जागा बनवील त्या दिवशी तू स्वतः माझ्याजवळ येशील. हे ऐकून रेवतीची बहीण विचारात पडली आणि काही विचार करत म्हणाली, म्हणूनच मी म्हणते तो खरंच एक हिऱ्यासारखा आहे, पण तू त्याचं मोल ओळखलं नाहीस. तो तुझा आदर करतो, सन्मान करतो आणि तुझ्यावर खरंच प्रेम करतो. पण तुझे भाऊजी मात्र माझ्या इच्छेविरुद्ध वागतात. तेव्हा रेवती थोडा विचार करून म्हणाली, ताई, एक सांग, जर भाऊजी तुझी माफी मागण्यासाठी आले तर तू पुन्हा सासरी जाशील का? त्यावर तिची बहीण थोडी उदास होऊन म्हणाली, जावं लागेल, कारण लग्न एवढं छोट्या गोष्टीवरून तुटत नाही. पण मला नाही वाटत की ते माफी मागण्यासाठी येतील. ते खूपच अकडू स्वभावाचे आहेत. रेवती हसून म्हणाली, पण ताई, माझा नवरा मात्र मला छोट्या छोट्या गोष्टीवर सॉरी म्हणायचा आणि मी तर त्याला किंमतही देत नव्हते. हे ऐकताच रेवतीची बहीण म्हणाली, हे त्याचं खरं प्रेम आहे. त्याला तुझं मन दुखवायचं नव्हतं. अशी माणसं जगात खूप कमी असतात. मला माहित नाही तू असा माणूस का गमावत आहेस. त्यावर रेवती थोडं थांबून म्हणाली, गमावलं म्हणजे काय, अजून तो माझा आहे. एक फोन केला तर तो लगेच धावत येईल. तेव्हा रेवतीची बहीण एकदम गंभीर झाली आणि म्हणाली, मला नाही वाटत की तो येईल. जोपर्यंत तुमच्यातलं हे सगळं फक्त तुमच्या दोघांपर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं, पण आता तुमच्या दोघांमधील ही गोष्ट सर्वांना समजली आहे. त्यामुळे त्याची प्रतिष्ठा आणि स्वाभिमान त्याला आता तुझ्या जवळ येऊ देणार नाही. बहीण पुढे म्हणाली, पण तू तर सगळ्यांसमोर स्पष्टपणे सांगितलं होतं की तुला त्याच्याबरोबर राहायचं नाही. एवढा मोठा अपमान कोणताही पुरुष सहन करू शकत नाही. म्हणून मला नाही वाटत की तो पुन्हा येईल. आणि हे बघ, 1 वर्ष उलटलं आहे. या वर्षात त्याने तुला एकदा तरी फोन केला का? रेवती थोडी हसत म्हणाली, नाही, पण अजूनही तो माझाच आहे, खरं सांगते. एक फोन केला तर तो धावत येईल. बहीण मात्र मात्र शांतपणे म्हणाली, तू या पुरुषांना ओळखत नाहीस. त्यांच्यात पुरुषी अहंकार असतो, तो तुझ्या मागे येणार नाही. तेव्हा रेवतीला आपल्या बहिणीचा राग आला, पण ती आधीच दुःखी असल्याने रेवती काहीही न बोलता गप्प आपल्या खोलीत गेली.
एकटी असताना ती विचार करू लागली, एकदा मंगेशला फोन करावा का, त्याच्याशी बोलावं का? पण लगेच विचार सोडून दिला. तिच्या मनात आलं, त्याने स्वतः मला फोन करायला हवा होता. नेहमी पहिलं पाऊल मीच का उचलावं? तिचं मन धडधडू लागलं. विचार आला, जर त्याला खरंच माझी चिंता असती तर त्याने आधीच फोन केला असता. कदाचित तोही मला विसरला असेल. ती विचार करू लागली, आपल्याला स्वस्त मिळणाऱ्या वस्तूची कदर नसते, पण तीच वस्तू महाग वाटू लागली की तिची किंमत समजते. गेल्या एक वर्षात हे तिला अनुभवायला मिळालं होतं. तिने पाहिलं होतं की गावातील ज्या मुलींचे पहिले लग्न टिकलं नाही त्यांचं दुसरं लग्न सुद्धा यशस्वी झालं नव्हतं. तिचंही आयुष्य असंच होणार का? रेवती विचारात पडली. सगळे मंगेशचं कौतुक करत होते, म्हणजे काय खरंच मी एक चांगला साथीदार गमावत आहे का? रेवतीला हेही लक्षात आलं की गावात अनेक घरांमध्ये विचित्र लग्न झाली होती. काही ठिकाणी मुलं देखणी होती पण मुली साधारण. काही ठिकाणी मुली सुंदर होत्या पण मुलं तशी नव्हती. तरीही सर्वजण आपापल्या संसारात आनंदी होते. ती विचार करू लागली की त्या सगळ्यांना आयुष्याची रेशमगाठ जुळवून आयुष्य जगायला जमलं, मग तिच्या आयुष्यात हे अंतर का? रेवतीला आता मंगेशची आठवण अधिक येऊ लागली होती. त्याचा साधेपणा, थोडासा गावठीपणा आणि तरीही त्याचा समजूतदारपणा तिच्या मनात रुजला होता. मंगेश तिच्या जवळ झोपला नाही तरीही तो रात्री उठून तिला पाहायचा, तिचं पांघरून नीट करायचा आणि ताट उचलून स्वयंपाकघरात ठेवायचा. रेवतीला आता त्याच्याशी बोलावं असं मनातून वाटत होतं, पण धाडस होत नव्हतं. दिवस जात होते पण तिने काही पाऊल उचललं नव्हतं. एक दिवस तिचे भाऊजी तिच्या बहिणीसाठी माफी मागू लागले आणि तिला सासरी घेऊन गेले. पण रेवती मात्र अजूनही माहेरी राहत होती. काही काळानंतर तिचे बाबा तिला म्हणाले, बाळा, तुला जर मंगेश रावांबरोबर राहायचं नसेल तर काही हरकत नाही. घटस्फोटाचा विचार करूया. मी एका वकिलाला बोलवतो. तू किती दिवस अशीच राहणार आहेस? आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुझं दुसरं लग्न करून देऊ. पण आमचं काही झालं तर तुझ्या भावावर अवलंबून राहून तुला सुख मिळणार नाही. रेवती थोडी गोंधळून म्हणाली, मला त्यांना घटस्फोट द्यायचा नाही. तेव्हा तिचे बाबा थोडे रागाने म्हणाले, मग काय इथे माहेरी बसून तुला त्याचे आयुष्य बिघडवायचं आहे का? तुला त्यांच्या जवळ जायचं नाही, घटस्फोटही द्यायचा नाही, मग करायचं तरी काय आहे? रेवती शांतपणे म्हणाली, मला त्यांच्या घरी परत जायचं आहे. हे ऐकताच रेवतीच्या बाबांना आनंद झाला. त्यांनी हसत विचारलं, मग निघून जा, इथे बसून तुझं आणि त्यांचं आयुष्य का खराब करते आहेस? रेवती म्हणाली, मी तेव्हा सासरी जाईन जेव्हा मंगेश मला घ्यायला येतील. तेव्हा रेवतीच्या बाबांनी लगेचच फोन लावला, पण मंगेशने फोन उचलला नाही. 4-5 वेळा प्रयत्न करूनही काही उपयोग झाला नाही. तेव्हा तिचे बाबा म्हणाले, कदाचित मंगेशराव कामात असतील.
फोन बघितल्यानंतर फोन करतील. एक तास गेला, पण मंगेशने फोन केला नाही. रेवतीला आता खूप काळजी वाटू लागली. तिच्या मनात विचार येऊ लागला, कदाचित हे नातं मंगेशच्या मनातून संपलं असेल तर तो आता परत येणार नाही. शेवटी तिच्या मनाने तिला थांबवलं नाही. तिने स्वतः मंगेशला फोन केला, पण त्याने उचलला नाही. 4-5 वेळा प्रयत्न केल्यानंतर काही उत्तर मिळाले नाही. अखेर रेवतीने निर्णय घेतला आणि बाबांना म्हणाली, मला आत्ता माझ्या सासरी सोडून या, मला इथे राहायचं नाही. तिच्या बाबांनी तातडीने एक भाड्याची गाडी बोलावली आणि रेवतीला तिच्या सासरी सोडून आली. ती घरी पोहोचली तेव्हा मंगेश घरी नव्हता, तो दुकानावर गेला होता. रेवतीच्या सासूबाई आणि नंदांनी तिचं अगदी प्रेमाने स्वागत केलं. त्याने तिच्याशी आपुलकीने बोलून तिला असा अनुभवही येऊ दिला नाही की तिच्या वागण्यामुळे कोणी नाराज आहे. रेवतीने आपल्या खोलीत जाताच पाहिलं, तिथे पहिल्यासारखं सौज्वळ माहोल बघितला, ज्यात काहीच बदल झाला नव्हता. रेवतीने थोडे भीतीने सासूबाईंना मदत करत स्वयंपाकघरात काम सुरू केलं. हा तिचा पहिलाच अनुभव होता स्वयंपाकघरात योगदान देण्याचा. तरीही सासूबाईंनी प्रेमाने तिला सगळं समजावलं. ती विचार करत होती की आत्ता तिचं नातं सुधारेल, सर्व काही व्यवस्थित होईल. परंतु संध्याकाळी मंगेश घरी आल्यावर तिचं मन धडधडू लागलं, कारण त्याने तिला पाहून ही बोलायचं टाळलं. अचानक त्याने गाडी बोलवली आणि शांतपणे तिला म्हणाला, तुझं या घरात काही स्थान नाही. बाहेर गाडी उभी आहे, तू माहेरी परत जा. रेवती हात जोडून माफी मागू लागली, मला माफ करा. मंगेश लगेच म्हणाला, माफ तर तेव्हाच केला जाऊ शकत होतं जेव्हा गोष्ट फक्त आपल्या दोघात होती. पण तू सर्वांसमोर माझा अपमान केलास. लोकांना सांगितलंस की मी तुला आवडत नाही. आता माझी बदनामी झाली आहे. आता मला काहीच फरक पडत नाही की तू माझ्या आयुष्यात राहिलीस काय किंवा नाही राहिलीस काय. रेवती माफी मागत राहिली, पण मंगेशने तिचं काही ऐकून घेतलं नाही. त्याने तिला गाडीमध्ये बसवलं आणि परत माहेरी पाठवलं. तेव्हा रेवतीला जब्बर धक्का बसला, कारण काही दिवसांनी तिला मंगेशकडून घटस्फोटाचे कागद मिळाले. दोन्हीकडच्या नातेवाईकांनी हे नातं टिकवण्यासाठी खूप प्रयत्न केला, परंतु मंगेशने आता ठामपणे आपला निर्णय घेतला होता. एकेकाळी रेवतीच हट्ट करत होती, पण आता मंगेश आपल्या निर्णयावर ठाम होता. अशा प्रकारे दोघांचं नातं एका हट्टामुळे तुटलं. कोर्टात घटस्फोटाची अंतिम कार्यवाही चालू होती आणि हे नातं संपणार हे स्पष्ट होत गेलं. शेवटी रेवती आणि मंगेशचा घटस्फोट होऊन ते दोघेही एकमेकांपासून कायमचे वेगळे झाले. काही नाती मनातील गोष्टींनी सुरू होतात, पण तिरस्कार वाढला की हीच नाती संपुष्टात येतात. प्रत्येक वेळी माणसाला दुसरी संधी मिळेलच असं नाही, म्हणून माणसाने एखादे नाते जोडल्यानंतर ते तोडताना खूप वेळा विचार करायला हवा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मंगेशने रेवतीला सोडण्याचा निर्णय घेतला तो योग्य होता का, याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.